मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे तेरा. चला तर सुरू करूया, बघूया आजचा काय विषय आहे. आजचा विषय मित्रांनो, आकाशातील पतंगाच्या गमती जमतीच्या गोष्टी. काय ते बघूया. निळ्या आकाशात उडणाऱ्या पतंगाचे जगही रंजक आहे. Very good. जाणून घेऊया पतंगाविषयी काही मनोरंजक गोष्टी. युनानच्या काही भागात साप, अजगर, डॉगी आणि मांजराच्या आकाराचे मोठमोठे पतंग उडवले जातात. आकाशात उडणाऱ्या या अजब प्रकारच्या पतंगामध्ये जेव्हा हवा भरते तेव्हा ते विचित्र आवाजही काढतात. Very good. पतंग उडवल्या उडवल्यामुळे माणसाची पापे नाहीशी होतात अशी तिथे श्रद्धा आहे. बापरे. मलायातील रहिवासी अनेक प्रकारचे पतंग तयार करतो, परंतु त्यात कोणालाही आसरी नसते कोणालाही आसरी नसते. जोहोरच्या जोहोरच्या सुलतानाने अठराव्या शतकाच्या मध्यात अशा प्रकारचे पाचशे डझन पतंग शिकागोच्या प्रदर्शनात पाठवले होते. ते तिथे खूप लोकप्रिय झाले. मलायातील लोक आपल्या महापुरुषाच्या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांच्या चेहऱ्याचे पतंगही उडवतात. अरे बाप. कोरियात पतंग उडवण्याच्या प्रथेमागे एक विशिष्ट विचित्र कहाणी आहे. तिथे एकदा युद्ध चालू असताना एका जनरलने एक पतंग कंदील बांधून उडवला होता. तो पाहून सैनिकांना वाटले की आकाशात एखादा नवीन तारा उगवला आहे व देवाने त्याच्या मदतीसाठी तो पाठवला आहे. त्यानंतर तेथे पतंग उडवण्याची प्रथा सुरू झाली. येथे पौर्णिमेच्या रात्री मोठमोठे पांढरे पतंग उडवण्याची प्रथाही आहे. जपानच्या सुंदर आणि आकर्षक पतंग तयार केले जातात. जपानमध्ये सुंदर आणि आकर्षक पतंग तयार केले जातात, जे लोक विविध प्रसंगी मोठ्या जोमाने आणि उत्साहाने रंगीबेरंगी पतंग उडवतात. परंतु तेथे खूप मोठ्या आकाराचे पतंग उडविण्यावर बंदी आहे. असे म्हणतात की एकदा एका चोरट्याने एकदा एका चोराने राजवाड्याची भिंत ओलांडून जाण्यासाठी एका मोठ्या पतंगाचा आधार घेतला होता. जपानमध्ये वसंत ऋतूत खूप पतंगबाजी होते. त्यासाठी अनेक देशाचे पतंगबाज येतात. Very good. जगात पतंगासोबत खूप प्रयोगही केले गेले आहेत आणि वैज्ञानिक संशोधनात मदतही घेतली गेली आहे.
वातावरणात हवेचा दाब आणि वातावरणाचे बदल जाणण्यासाठी बोस्टनचे वैज्ञानिक जेम्स विन्सने अठराशे पंच्याण्णव मध्ये अनेक पतंग एकत्र उडवून एक मोठा गठ्ठा तयार केला होता. एकोणीसशे पाच मध्ये फारसच्या एका अन्वेषणा अन्वेषण शाळेत पतंग सर्वात उंचावर नेण्याचा जागतिक विक्रम करण्यात आला होता. जगातील अनेक भागात पतंगाला विज्ञानाचा दूतही म्हणतात विज्ञानाचा दूतही म्हणतात. पतंग उडविण्याचा छंद तर जगातील अनेक महान व्यक्तींनाही होता. आपल्या देशाचे चाचा नेहरू मुलांसोबत खूप वेळपर्यंत पतंग उडवत असत. Very good. एखाद्याची पतंग काटल्यानंतर जोरात जोरजोरात उड्या मारीत व उशिरापर्यंत मुलांसोबत ओरडतही राहत असत. त्याचप्रमाणे ग्री तत्व ग्री तत्वज्ञाना तत्व तत्वज्ञाना तत्वज्ञानाही पतंग उडविण्याचा तत्वज्ञांना त्याचप्रमाणे ग्रीक तत्वज्ञाना तत्वज्ञानीही पतंग उडविण्याचा छंद होता. प्रसिद्ध चित्रकार लिओनार्डो लिओनार्डो the Vinci हे खूप मोठे पतंगबाज होते. ते मिलानच्या निळ्या पर्वतातून रंगीबेरंगी पतंग उडवत असत. आणखीन पुढे बघूया मित्रांनो. पतंग एकेकाळची पोस्टमन आणि पतंग एकेकाळी पोस्टमन आणि गुप्तहेरही होता. कसं ते बघूया. दहाव्या शतकात संपादित वाक्यो रुईझो शो शे नावाच्या चीनी भाषेतील शब्दकोशात पतंगाचा अर्थ कागदापासून बनवलेला पक्षी, जो हवेत व आकाशात कधी संथपणे तर कधी वेगाने उडू शकतो असा दिला आहे. भारतात पतंगबाजी खूप जुनी आहे. अमरकोश या प्राचीन ग्रंथात पतंगाचा उल्लेख आहे. पण अनेकांच्या मते पतंगबाजीचा छंद चीनमधून भारतात आला. युरोपात पतंगाची सुरुवात इसवी सनाच्या चार शतके आधी झाल्याचे मानले जाते. त्यावेळी ग्रीसच्या टेरेस शहरात टेटेस शहरात प्रसिद्ध शास्त्रज्ञ मार्केट्सने पतंग उडवला होता. चीनमध्ये पतंगाचा वापर शत्रूला घाबरवण्यासाठीही केला जात असे. पतंगाद्वारे सेनापतीने आदेश देण्याच्या अनेक गोष्टी प्रचलित आहेत.
सैनिकांना सैनिकांना पतंगाच्या आधारे उडविण्याचाही प्रयत्न केला गेला आहे. माणसासह उडणाऱ्या पतंगाचा आकार खूप मोठा होता व दोऱ्याऐवजी मजबूत तार वापरली जात असे. ती सांभाळण्यासाठी अनेक माणसे लागत असत. जपानमध्ये पतंगासाठी इका हा प्रति हा अतिप्राचीन शब्द आहे. युद्धाच्या काळात जेव्हा डाक व्यवस्था नव्हती तेव्हा पतंगाद्वारे संदेश पाठवले जात असत. कधी कंदील लटकावून तर कधी वेगवेगळ्या कागदांची शेपटी लावून सैनिक आणि सम्राटात विचारविनिमयाचे काम पतंग गुप्तहेराप्रमाणे करत असत. बापरे. लढाईत वीरमरण आलेल्या शूर सैनिकांच्या गोष्टी फक्त पुस्तकातच नव्हे तर पतंगावरही लिहिल्या जात असत. बापरे. जपानी नववर्ष दिनी येथील आजी आजोबा नातवाचा पतंग भेट म्हणून देत असत. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.